नमस्कार मित्रांनो, मी आहे आपल्या सर्वांचा मित्र हॅपी रायडर गजानन पाटील. आम्ही जनरल चेकअपसाठी आलेलो आहे, नॉर्मल रुटीन चेकअपसाठी आलेलो आहे आणि आपले देव माणूस आम्ही म्हणतो त्यांना, आमचे डॉक्टर श्रीधर पडगट्टी सर, त्यांच्याशी आपण 2 मिनटं बोलूया. हे आहेत आमचे डॉक्टर श्रीधर पडगट्टी सर.
नमस्कार.
सर नमस्कार, आपलं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. सर, मला थोडक्यात माहिती सांगा, आता माझे हार्ट सर्जरी झालेली आहे, तर हार्ट सर्जरी होऊ नये म्हणून आम्ही काय प्रिकॉशन घेतली पाहिजे? बिफोर सर्जरी, आफ्टर सर्जरी काय आपण सजेस्ट कराल?
बिफोर सर्जरी म्हणजे लाईफस्टाईल थोडंसं हे करायला पाहिजे. Sleeping for 6 to 7 hours, eating home cook food and stress थोडंसं कमी करायला पाहिजे. बीपी असलं तर बीपी कंट्रोल करायला पाहिजे. Tablets should be taken regularly. Diabetes असलं तर शुगर कंट्रोल असायला पाहिजे. मेन असे एक गोष्ट आहे, ते ते करायला पाहिजे.
ओके सर, आणि मेन मुख्य सगळीकडे हा हार्टचा प्रॉब्लेम बऱ्याच ठिकाणी आहे, तर असं सांगा की हार्टचा प्रॉब्लेम होऊ नये म्हणून आपण काय जास्तीत जास्त प्रिकॉशन केली पाहिजे? एक
सेम आता लाईफस्टाईलच थोडंसं हे करायला पाहिजे.
सुधारली पाहिजे.
कंट्रोल, बीपी असलं तर ते कंट्रोल करायला पाहिजे. ते तर कुणाला तर ॲक्च्युली आफ्टर 40-50 इयर्स मी फॅमिली हिस्ट्रीमुळे कधी डायबिटीस असते, बीपी असते, ते चेकअप करून ते गोळ्या वगैरे कंट्रोल घेऊन कंट्रोल करायला पाहिजे.
रेग्युलर केलं पाहिजे. चालेल चालेल. आणि मला सांगायला आनंद होतो, सरांनी माझी सर्जरी केली आणि मी एकदम आता फिट आणि ओके आहे. सरांचे मी खूप खूप आभारी आहे. सर, खूप खूप धन्यवाद आपले.
धन्यवाद.
असेच आम्ही तुमच्याकडनं सजेशन घेत राहू आणि वैद्यकीय सल्ला घेत राहू. धन्यवाद सर.
धन्यवाद. Thank you.
मित्रांनो, बरोबर एक महिन्यापूर्वी म्हणजे 7 डिसेंबर 2024ला माझी ओपन बायपास सर्जरी झालेली आहे आणि आपले देव माणूस डॉक्टर श्रीधर पडगट्टी सर यांनी आमचं ऑपरेशन अतिशय सक्सेसफुल केलेलं आहे. त्यांचे मनपूर्वक धन्यवाद. डॉक्टर साहेबांना भेटून आता मी परत निघालेलो आहे. हॉस्पिटलचा सर्व स्टाफ अतिशय मनमिळाऊ आहे, खूप कॉपरेटिव्ह आहे. त्यांच्या सहकार्याने माझं हे मोठं कार्य खूप सोपं, सुलभ झालेलं आहे. या सर्वांचे खूप खूप आभारी आहे.
मित्रांनो, आजचा हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कृपया कॉमेंट्स करा, सजेशन करा. असेच छोटे छोटे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.
डाली डाली फूलों की तुझको बुलाए रे मुसाफिर.